शेतकरी वर्गाला संपूर्ण कर्जमाफी आणि शेतकरी बांधवांच्या शेतीमालाला हमीभाव तसंच उस्मानाबाद जिल्ह्यात नवीन उद्योग आणण्यासाठी कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीचे उमेदवार राणा जगजीतसिंह पाटील यांनी नायगाव कळंब येथे झालेल्या सभेत बोलताना केले.
काय म्हटलं लक्षात आलं का? साडेचार हजार कोटीचा प्रकल्प काही न करता साडेचारशे साडेचारशे कोटी साधारण किंमत दरवर्षी वाढतीये आणि हे सरकार देते अडीचशे कोटी. प्रकल्प कधीच पूर्ण होणार नाही आणि तसंच झालंय, काम बंद आहे. त्यामुळे आपला प्रतिनिधी म्हणून लोकसभेत गेल्यानंतर पहिलं प्राधान्याने जर कुठलं काम आपल्याला करायचं असेल तर हा कृष्णा मराठवाडा प्रकल्प हा राष्ट्रीय प्रकल्प म्हणून घोषित करून घ्यायचं, केंद्राकडनं मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणायचा आणि हा प्रकल्प मार्गी लावायचा. आपल्याला समजतं मी काय म्हणतोय? जर या भाजप शिवसेनावाल्यांना खरंच आपली काळजी असती तर पाच वर्षात या प्रकल्पासाठी किमान निधी तरी उपलब्ध करून दिला असता आणि काम तरी सुरू ठेवलं असतं. त्यांनी हे केलं नाही. उद्योग खातं कोणाकडे? कोणाकडे? शिवसेनेकडे आहे. उद्योग खात्याचे मंत्री कोण आहेत? सुभाष देसाई साहेब आहेत. मी साधा राज्यमंत्री होतो. आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये हे साखर कारखाने सोडले तर बाकी रोजगाराची संधीच उपलब्ध नाही. हे सर्व गोष्टी आपल्या समोर असल्यामुळे अडीच हजार एकरची एम I D C कौडगावला मी मंजूर करून घेतली. रिलायन्सची गॅसची लाईन तिथे आहे, हाय टेन्शनची तिथे विजेची सोय आहे. उजनीवरनं जे आपण पाणी आणलंय त्यातलं दहा लाख लिटर पाणी रोज देण्याचा आपण करार केलेला आहे. म्हणजे पाणी आहे, वीज आहे, इंधन आहे, जागा आहे, अडीच हजार एकर जागा आहे. आता फक्त काम काय उरलं होतं तर मोठ्या मोठ्या उद्योजकांना बोलवायचं, बैठक घ्यायची आणि या उस्मानाबादला प्रकल्प टाका एवढं सांगायचं होतं.
यावेळी काँग्रेसचे कळंब तालुका अध्यक्ष पांडुरंग कुंभार, जिल्हा सचिव भागवत धस, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष पंडितराव टेकाळे, तालुका अध्यक्ष प्रवीण यादव, पंचायत समिती सभापती दत्ता साळुंके, भरत पाटील, उद्धव पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे दिना काळे, याचबरोबर मनसे स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्यासहित सर्व आघाडी पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं सभेला उपस्थित होते.
विकास कामं करण्यासाठी नेहमीच माझा, आमच्या सर्वांचा प्रामाणिक प्रयत्न राहिलेला आहे आणि एका अर्थाने त्याची परतफेड म्हणून आपण देखील पूर्ण ताकदीने नेहमीच पाठिंबा दिलेला आहे. नायगाव आणि परिसरातील सर्व गावातील उपस्थित असलेले सर्व वडीलधारी, उपस्थित असलेले सर्व युवक, यांचे मनापासनं मी आज आभार मानणार आहे, कारण आज इथे थोडासा पाऊस होऊन गेला. बऱ्याच वेळेस थोडा पाऊस पडला की लगेच सभा कॅन्सल केली जाते. इथे वेगळं घडलं, पाऊस झाला तरी देखील मला म्हटले की आवर्जून या, आणि त्याच्या मागचं कारण देखील अतिशय स्पष्ट आहे. आज चुकून जर ही सभा कॅन्सल झाली असती तर परत मला नायगावला येता आलंच असतं असं काही नाही. जवळजवळ अकराशे गाव आहेत. आताची निवडणूक जी आहे ती तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे, ही लोकसभेची आहे. सहा विधानसभेचे मतदारसंघ आहेत आणि आपल्याला प्रतिनिधी पाठवायचा आहे तो लोकसभेत पाठवायचा आहे. देशाच्या स्तरावरती राजकारण करण्यासाठी पाठवायचा आहे. आपल्या उस्मानाबाद जिल्ह्याची व्यथा जी आहे ती देश स्तरावरती मांडण्यासाठी आपल्याला प्रतिनिधी पाठवायचा आहे. केंद्रातल्या मोठ्या मोठ्या योजना, केंद्रातला भला मोठा निधी आणण्याची एक मोठी संधी आपल्याला आता उपलब्ध होणार आहे आणि त्याच्या अनुषंगाने आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. मग सक्षमपणे आपली बाजू केंद्रात कोण मांडू शकेल, पूर्ण ताकदीने निधी आणि मोठ्या मोठ्या योजना आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यात कोण आणू शकेल, हे करण्याचं विजन ज्याला म्हणतात इंग्रजीमध्ये, दृष्टी जी आहे ती खरोखर कोणामध्ये आहे, ताकद कोणामध्ये आहे, या सर्व गोष्टींचा विचार करून येणाऱ्या अठरा अठरा तारखेला आपल्याला मतदान करायचंय. देशाची परिस्थिती काय आहे? पाच वर्षापूर्वी भाजप आणि शिवसेनेचं हे सरकार जे आहे ते आपल्याला नेमकं कुठलं आश्वासन देऊन आलं होतं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. कुठलं आश्वासन आठवतं तुम्हाला दोन हजार चौदाचं? एक तरी आठवत असेल ना महत्वाचं? पंधरा लाख. सगळ्यांना खरंच वाटलं होतं की एवढा मोठा नेता म्हणतोय की पंधरा लाख प्रत्येक भारतीयाच्या खात्यावरती देईन, म्हणजे खरंच पंधरा लाख आपल्या खात्यावरती येतील. बऱ्याच जणांना वाटलं होतं. आणि महागाई कमी होईल, बेरोजगारी कमी होईल, शेतकऱ्याचं उत्पन्न जे आहे ते किमान दुप्पट तरी होईल, असे अनेक आश्वासनं दिली होती.
या प्रसंगी पाऊस आणि वादळी वारा सुटलेला असताना देखील नागरिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले, हे या सभेचं वैशिष्ट्य. या सभेचं नियोजन गावाचे सरपंच सौ वनमालाताई पाटील, काँग्रेस पक्षाचे विशाल पाटील, नानासाहेब शितोळे, दामोदर माळी तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे सुधाकर शितोळे, विक्रम पाटील, बाळासाहेब शितोळे, माजी सरपंच व्यंकट नाना माळी आदींनी ही सभा यशस्वी होण्याकरता प्रयत्न केले. यानंतर शिरढोण तालुका कळंब येथे सभा झाली.
राणादादांच्या सर्वच सभांना जनतेमधनं आणि कार्यकर्त्यांमधनं मोठ्या प्रमाणात पाठिंबा व समर्थन मिळत असल्याचं चित्र सध्या या मतदारसंघात निर्माण झालेलं आहे. पाहूया रोखठोक महाराष्ट्रकरता वैभव शितोळे पाटील यांनी हा कव्हर केलेला सभेचा स्पेशल रिपोर्ट.
मोठी संधी होती, उद्योग खातं तुमच्याकडे होतं, शिवसेनेकडे होतं. अडीच हजार एकरची एम I D C मंजूर आहे, दीड हजार एकर जमीन उपलब्ध आहे, पाणी आहे, वीज आहे, इंधन आहे. मग एकही उद्योग गेल्या चार साडेचार वर्षात तुम्ही का आणला नाही? त्यासाठी साधा प्रयत्न तुम्ही का केला नाही? साधी एक बैठक तुम्ही का बोलवली नाही? याचा जाब तुम्ही शिवसेनेवाल्यांना विचारणार का नाही विचारणार? शिवसेनेचे उमेदवार काय बोलायचं त्यांच्याबद्दल, काय बोलायचं? एकदा आपण सर्वांनी मिळून निवडून दिलं होतं, काय दिवे लावले? तेरणा कारखान्याचं त्यांनी कर्ज दोनशे का अडीचशे कोटी फेडलं म्हणून सांगतायत. आल्यानंतर मी तुम्हाला कागद देतो, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सही शिक्क्याचा कागद देतो, आले समजा तर विचारा. आणि जर खरंच दोन अडीचशे कोटी कर्जाची परतफेड त्यांनी केली असेल तर मग इथेच जाहीर सत्कारी करा. किती खोटं बोलायचं, किती नौटंकी करायची, काय मर्यादा असते का नाही? समोरच्यांना सगळ्यांना मूर्खच समजायचं का? परंतु आपण आता गप्प बसून चालणार नाही, कारण तुमच्या माझ्या भवितव्याचा प्रश्न आहे, तुमच्या माझ्या पुढच्या पिढीचा प्रश्न आहे. आपल्याला योग्य व्यक्ती जर लोकसभेमध्ये पाठवता आला नाही तर आपलं काय होतं हे तुम्ही समजून घेण्याची गरज आहे. आपले प्रश्न कोण मांडणार, आपल्याला न्याय कोण मिळवून देणार? हे हे हंगामी उमेदवार जे असतात कुठे गायब असतात? चार पाच वर्ष आपल्या ज्या व्यथा होत्या, आपल्या अडचणी होत्या, तेव्हा हे लोक कुठे होते? प्रश्न विचाराल का नाही तुम्ही? आणि मला तुम्हाला आवर्जून एवढंच सांगायचंय, गेले पंधरा वर्ष आपल्या भागामध्ये मी राजकारणाच्या माध्यमातून पुढे आलेलो आहे. मी केलेलं काम तुमच्या सर्वांच्या समोर आहे. मी कसा आहे हे तुम्हाला निश्चितपणे काही प्रमाणात तरी माहिती आहे. गेले चार साडेचार वर्ष तुमचा आमदार म्हणून, तुमचा विधानसभेतला प्रतिनिधी म्हणून मी जे काम करतोय हे तुम्ही सगळ्यांनी बघितलंय. आणि मग आता वेळ आलेली आहे, लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये तुम्ही किती खंबीरपणे मला साथ देणार आहात हे तुम्हाला अठरा तारखेला दाखवून द्यायचंय.